इथे पुण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी संयुक्त जाहीरनामा प्रकाशित केला. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून पुणेकरांवर आश्वासनांची खैरात करण्यात आली आहे. पुणेकरांना बस आणि मेट्रो सेवा मोफत देण्याची योजना असल्याचं यात म्हणण्यात आलं आहे. बस सेवा, मेट्रो सेवा मोफत दिल्यास खासगी वाहनं रस्त्यावर येणार नाहीत असं अजितदादांनी विश्वास व्यक्त केलाय. खासगी वाहनधारकांचे पेट्रोल डिझेलचे पैसेही वाचतील असं अजितदादा म्हणतात. दरम्यान या जाहीरनाम्याच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुप्रिया सुळे बऱ्याच काळानं एकाच मंचावरती एकाच मुद्द्यासाठी एकत्र आलेले पाहायला मिळाले.
आम्ही पण मोफत मेट्रो आणि मोफत बस हा देण्याचा निर्णय घेतो. हे तुम्ही पण अचंबित झाला असाल की हे कसं शक्य आहे, तर ते असं शक्य आहे की पुणे शहरामध्ये 30 लाख वाहनं आहेत, त्यापैकी 15 लाख वाहनं रोज एक तास, त्याच्यात तुम्ही पण आहात, आम्ही पण आहेत. आम्ही सध्या नाही आहे मी, कारण मला पोलिसांचं संरक्षण असतं, परंतु माझ्या डाव्या उजव्या बाजूले पण अडकतात त्यामध्ये, म्हणजे ट्रॅफिकमध्ये, नाहीतर पुन्हा आणखी वेगळा. तर त्यामध्ये ही वाहतुकीच्या कोंडीत एवढी वाहनं एक एक तास अडकतात, त्याच्यातनं जे नुकसान होतं, प्रत्येकाचं अर्धा लिटर पेट्रोल किंवा डिझेल धरलं ते जास्त जळतं.
ज्ञानेश्वर आपले प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, या निमित्तानं सुप्रिया सुळे अजित पवारांनी एकत्रितरित्या जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे पुण्यातला. काय वैशिष्ट्य आहेत या जाहीरनाम्याची, कोणते वेगळे मुद्दे आहेत, काय सांगाल?
या जाहीरनाम्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सध्या पुण्यात चर्चिली जात असेल तर ती म्हणजे पुणेकरांना मेट्रोचा प्रवास आणि PMTचा प्रवास जो आहे तो पूर्णपणे मोफत दिला जाईल असं आश्वासन या जाहीरनाम्यामध्ये दिलं गेलेलं आहे. 10,800 कोटी रुपये हे वाहतूक कोंडीमुळे इंधनाच्या स्वरूपानं वाया जातात असा दावा अजित पवारांनी केला आणि हे वाया जाणारे 10,800 कोटी रुपये जर आपल्याला वाचवायचे असतील तर सार्वजनिक जी वाहतूक व्यवस्था आहे ती मोफत पुणेकरांना द्यावी लागेल, ज्यातून वाहतूक कोंडीची समस्या कमी होईल. 10,800 कोटी रुपये तर सर्वसामान्य लोकांचे वाचतीलच, पण त्यासोबतच त्यांना याच सगळ्या गोष्टीतून PMPचा प्रवास आणि मेट्रोचा प्रवास मोफत देता येणं शक्य होईल अशा पद्धतीचा अजित पवारांनी आजच्या जाहीरनाम्यामध्ये दावा केलेला आहे. त्याचीच पुण्यात सर्वाधिक सध्या चर्चा होताना दिसते. बाकी आश्वासनं पूर्ण वेळ पाणी, त्यासोबतच संपूर्ण शहर जे आहे ते कसं स्वच्छ ठेवलं जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जाणार आहे. त्यासोबतच या पुण्यात मॉडेल स्कूल जे आहेत ते अत्याधुनिक पद्धतीचे असतील आणि विद्यार्थ्यांना टॅबलेट वाटप केलं जाईल, संपूर्ण शिक्षण जे आहे ते अत्याधुनिक स्वरूपाचं दिलं जाईल अशा पद्धतीचे वेगवेगळे दावे जे आहेत ते अजित पवारांनी केल्याचं आज आपण पाहिलं. सगळ्यात महत्त्वाचा दावा जो या सगळ्या दरम्यान अजित पवारांनी जाहीरनाम्याच्या माध्यमातून केलाय तो मोफत मेट्रो प्रवासाचा आणि मोफत PMP प्रवासाचा, ज्याला सर्वाधिक पुणेकर पसंती देऊ शकतात असं वातावरण सध्या पुण्यात दिसताना बघायला मिळत आहे.
नक्कीच नक्कीच.
प्रसन्न.
धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.